नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे exammahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, इथे नवीन एक अपडेट आलेला आहे, पाहू शकता तुम्ही जाहिरात. मृद व जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील jalsandharan अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील रिक्त पदे भरण्याची जी काय आहे तर ती जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ही जी न्यूज आहे मित्रांनो, तर पाहू शकता तुम्ही लोकमतला इथं न्यूज आलेली आहे. आणि तर मित्रांनो, या जे जाहिरातीमध्ये जवळपास कधीपासून फॉर्म भरायचे आहेत, त्याच्यानंतर फी किती आहे, जागा किती आहे, तर सर्व डिटेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करून पी डी एफ पाहू शकता. थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अशा प्रकारे देणार आहे की फॉर्म कधी सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचे आहेत. तर ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला एकवीस बारा दोन हजार तेवीसपासून म्हणजेच आज तास आजपासून हे जे फॉर्म आहे तर ते सुरू झालेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. आणि लास्टची तारीख जी आहे तर ती दहा तारीख आहे रात्रीचे बारा वाजेपर्यंत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आणि ती जी फाईल सॉरी जी पेमेंट करायची तारीख आहे तर तुम्हाला जवळपास इथे वीस दिवसासाठी इथे फॉर्म भरण्याची इथं वेळ देण्यात आलेली आहे. वीस दिवस तुम्ही फॉर्म भरू शकता. जागा ज्या आहेत तर त्या जागा पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या आणि तसेच कॅटेगरीनुसार ज्या आहेत तर त्या जागा दिलेल्या आहेत. कॅटेगरीनुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, टोटल ज्या जागा आहेत तर मित्रांनो इथे सहाशे सत्तर पदासाठी इथे जाहिरात जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही जी ऑफिशियली ऑफिशियल रिक्रुटमेंटची जी आहे तर ऑफिशियली रिक्रुटमेंट तुम्ही या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण जी लिंक आहे तर ती दिलेली आहे. एस डब्ल्यू सी डी या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही जी आहे तर तुमची जी फॉर्म भरण्याची जी पद्धत आहे किंवा फॉर्मची जी लिंक आहे तर ती ओपन करून तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट होतं. तर माहिती आवडली असेल तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की अशाच प्रकारचे नवीन येणारे अपडेट भरतीबद्दलचे तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. तिथून तुम्हाला ही जी पी डी एफ आहे किंवा हे जो फोटो आहे तर तो भेटून जाईल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.